हा साहेब.
नमस्कार, मी अनिल सिरसट. ही काम पी एम जे मधलं आहे. या कामाची अंदाजी रक्कम पाच कोटी त्र्याऐंशी लाख सत्तावन्न हजार एवढे आहे. तर ह्या कामात कमीत कमी फक्त एकच लेअर घेतला आहे. एका लेअरवर डायरेक्ट ह्याच्यावर डांबर म्हणून डायरेक्ट कार्पेट करालेत. ही काम अतिशय अं, बोगस आहे. ही काम सध्या यशवंत तात्या माने माजी आमदार ही स्वतः करत आहेत. तर तात्काळ ही काम थांबवून ह्याची व्यवस्थितपणे काम करण्यात यावे ही आमची गावाची विनंती आहे.
ह्या रोडचं काम करून चिखली गावातलं बेबीम करून खडी टाकून बेबीम करून कार्पेट वाढायचं.
बर, कधीपासून काम चालू आहे साहेब?
हा,
ही काम कमीत कमी हे एक चिखली ते खवणीपाटी असं आहे काम. कमीत कमी तीन चार वर्ष झाली काम काम चालू आहे.
हे साडेतीन चार वर्ष
हे काम तात्काळ थांबवण्यात यावे, नसेल तर आम्ही आंदोलन आंदोलन पुकारणार आहोत. सगळे चिखलीचे चिखलीचे ग्रामस्थ आम्ही आंदोलनाला बसणार आहोत इथं.
काम करून नको.
तुम्ही म्हणताय तुम्ही या ठिकाणी चार वर्षापासून काम चालू आहे, पण तुम्ही आताच हे मुद्दा का उचलला?
हे आता आमच्या गावात काम आलं ना, मागं काम कसं केले आम्ही बघायला गेलो ना ना तिकडे पाठीमागं. पण हे तर आमच्या डोळ्यासमोर अख्खं गावच्या गाव सगळं रोडचं काम करतंय. हे आमचं दिव दिवसा ढवळे आमच्या डो- डोळ्यात माती टाकून काम चालू आहे इथं.
मग तुम्ही पूर्ण काम झाल्यानंतर तुम्ही काम म्हणताय की अडवायचं म्हणताय, आता पुढे काय आहे?
नाही नाही, तसं काय नाही, पूर्ण काम नाही. हे आताच आम्हाला कळलं की डायरेक्ट ह्याच्यावरच कार्पेट करणार आहे तिथे म्हणून.
हे पूर्ण काम झालंय का?
नाही, आम्ही करून देणार नाही.
असं आम्ही कदापि चालू देणार नाही, नाहीतर
करून देणार
पूर्ण काम झालंय का साहेब?
पूर्ण गाव आम्ही आंदोलन करणार आहोत.
मंजूर होऊन कमीत कमी चार वर्ष झाले ती आता चालू केलंय.
बर
आणि ती बी काम बघा तुम्ही, मीडियानं बघितलंय काम, सगळं बोगस काम आहे. मग बोगस काम करून जर होत असेल तर मग असंच बोगस काम सगळे गावात करा, अशी माझी मागणी आहे.
बर,
हम्म.
आपलं चिखली गावातलं चांगलं
आणि तुम्हाला सांगतो, एवढी धूळ आहे आणि ह्या धुळीवर जर कार्पेट केलं, डांबर, ह्या धुळीवर डांबर टाकलं, आमच्या ट्रक आहेत, आता आम्ही ट्रक ड्रायव्हर आहे, आमच्या गावात साधारणतः एक वीस ट्रक ड्रायव्हर आहे आम्ही, आमच्या मोठ्या ट्रक येतात लोड भरलेल्या. मग त्या टायमाला ही डांबर राहणार नाही, डांबर फाकून रोडच्या बाहेर जाणार.
ते आम्ही बोलणार
हम्म.
मग तुमची मागणी काय असणार आहे?
नाही, इथं मी नसतो.
आमची मागणी, काम झालं ना तर भक्कम मजबूत व्हावं,
ते परत.
बर,
एवढंच, दुसरं काय नाही.
एस्टिमेट प्रमाणे काम व्हावं.
एस्टिमेट मजबूत काम झालं पाहिजे.
हा,
एस्टिमेट म्हणजे
हे जे काम आहे, जे शासनाचं एस्टिमेट आहे आणि काम जे इंजिनियरचे जे हे आहे त्याच्याप्रमाणे व्यवस्थित काम झालं पाहिजे.
आता दोन मिनिटात मी गाडी माझी गाडी फिरवू.
आमच्या आमच्या गावातील मजूर हा शहाणा मजूर आहे, प्रत्येक खडा ना खडा डांबरीतला माहीत आहे. त्याच्यामुळं आमचं गाव बोगस काम कुणाला होऊ देणार नाही. आणि जर बोगस काम झालं तर आम्ही स- सर्व गावकरी आंदोलन पुकारू.
या जागेला फुल टर्न मारला ही हायाची खडी आम्ही हायाची एका ठिकाणी गोळा करून दाखवतो, कारण ही मजबूत कामच नाही झालं.
या खडीवर खडीवर डांबर मारलं, या खडीवर खडी हातरले ना, ए- ए- ही- एक मिनिट थांब, ही ही खडी हातरले ना, ह्याच्यावर डांबर मारून मग पुन्हा ह्याच्यावर कच टाकून,
हम्म. हो साहेब, कार्पेट नाही ती. ए डांबर तर नाही, खालचं काम मजबूत झालं नाही.
अरे डांबर टाकून
इकडं बघा, हे बघा ही खडी, हे बघा, हे बघा, हे बघा, हातानं उकलते, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, दाखवतो. हा हा, हे बघा, हातानं निघतंय. हा, गाडीनं काही व्हायचं हा,
ह्याच्यावर अजून एक खडीचा लेअर देणे, खडी लेअर देऊन डांबर मारून एफ डी एम करणे.
आता इकडे बघा साहेब, हो साहेब, कॅमेरा इकडे आणा. हे बघा, इकडे बघा, हे बघा, डायरेक्ट खडा.
खाली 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 झाली, एकच खडा आहे संपुल्याच्या खाली खाली
हम्म. हे काम मजबूत आहे का?
खाली मातीच आहे.
काम मजबूत आहे का हे?
पाटील या, पाटील पुढे.
बोल बोल बोल.
हा चला, म्हणणं काय म्हणतो का चला.
हा.
काय काम चांगलं नाही, काय असलं कुठं काम असतं होय?
मातीवर
सगळी माती आणि मातीवरच कार्पेट वाढायचं म्हणल्यावर एक लेअर करून हं?
राहत नाही, टिकत नाही.
हो.
असलं टिकत असतं का काम?
पाऊस पावसा येते निघून जाते, चालू माणूस चालून निघून जाते.
असलं काम टिकतच नाही ना.
अरे कार्पेट देऊ सोडून हे खडा निघल्यावर कार्पेट राहते.
मग हं. ते आता आपण बी काम करतोच दुसरीकडे म्हणा, पण असं नाही.
हे बघा साहेब, काम जर मजबूत होत असेल तर कुठलेही कॉन्ट्रॅक्ट असू द्या, त्यानं काम करावं, नाही तर त्यानं काम सोडून द्यावं.
अख्खं गाव डांबरीचं काम करते.
आमची इच्छा अशा गावाल्याची. आमच्या गावातलं काम पहिलं काम झालेलं कम्प्लीट आमच्यापर्यंत पंधरा वर्ष ते खडा ना खडा हल्ला नव्हता, फक्त तिथं तेवढा एक खडा पडला होता,
पंधरा वर्ष कामाला काय झालं?
काय झालं नव्हतं. आणि तसं जर असेल ते कॉन्ट्रॅक्टर त्यांना.